तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
निपाणी वडगाव जलजीवन मिशनच्या नावाखाली पाझर तलाव बुजवण्याचे उद्योग सुरू झाले. निपाणी वडगाव येथे जलजीवन मिशनचे काम चालू असून सदरील कामामुळे उत्खननातून बाहेर पडणाऱ्या गौण खनिजाचा साठा करण्यासाठी पाझर तलावाचा वापर करून सरासरी चाळीस फूट पाझर तलाव आजपर्यंत बुजवण्यात आला आहे. शासकीय निधीचा वापर केलेला आहे. सदर पाझर तलावामुळे पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली नाही. तसेच आजूबाजूच्या शेतकऱ्यांना देखील शेतीसाठी त्याचा फायदा होत आहे. ग्रामपंचायत प्रशासनाचा ढिसाळ कारभार आणि कंत्राटदाराचा मनमानी कारभार यामुळे बाजार तलाव घाट घातला गेला आहे. गौण खनिज साठा करण्यासाठी ग्रामपंचायत मालकीची मोठ्या प्रमाणात जागा शिल्लक आहे, तरी देखील जाणीवपूर्वक असा प्रकार केला जात आहे. यासाठी Maharashtra जीवन प्राधिकरण श्रीरामपूर यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. सदरील बुजवण्यात आलेला पाझर तलाव पुरात करून मिळवण्यात यावा. तसेच योग्य कारवाई न झाल्यास Maharashtra जीवन प्राधिकरण ahamadnagar यांच्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. सदरील निवेदन अजित राऊत, भागचंद नवगिरे, विलास जाधव, सारिका जाधव, मंगल नवगिरे, वनिता राऊत आदींच्या सह्या आहेत.
जबाबदारी न्याय हक्काची.